इंग्लंडला धूळ चारणारा आकाशदीप नेमका आहे तरी कोण? मित्रांनो, आकाशदीप इंग्लंड विरुद्ध दुसऱ्या कसोटीमध्ये 10 विकेट्स घेणारा आकाशदीप, इंग्लंडला लोळवणारा, इंग्लंडला धूळ चारणारा आकाशदीप नेमका आहे तरी कोण? तो कुठून येतो, त्याची बॅकग्राऊंड कशी आहे, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये 336 धावांनी पराभव केला. यामध्ये आकाशदीपने दोन्ही डावामध्ये 10 विकेट्स घेतल्या. पहिल्या डावामध्ये 4 विकेट्स आणि दुसऱ्या डावामध्ये 6 विकेट्स घेतल्या. तर हा आकाशदीप नेमका आहे तरी कोण, हे आपण जाणून घेणार आहोत. इंग्लंड सारख्या बलाढ्य संघाला धूळ चारणारा आकाशदीप सध्या भारतामध्ये चर्चेमध्ये आहे. तर चला जाणून घेऊयात झिरो पासून हिरो बनलेल्या आकाश सिंगची कहाणी. आकाश सिंगचा जन्म 8 ऑक्टोबर 1996 रोजी बिहार येथे झाला. आकाशदीपचं वडील शेतकरी आहेत. तो एका गरीब कुटुंबामधून आलेला आहे. आकाशदीपच्या वडिलांचे निधन झालेले आहे. वडिलांचं अकाली निधन झालं. वडिलांचे निधन झाल्यावर आकाशदीपच्या घरची परिस्थिती बिघडलेली होती. तर आकाशदीपचा सांभाळ त्याच्या आईनेच केला. बिहारमध्ये खेळण्यासाठी योग्य पायाभूत सुविधाही नव्हत्या. मग आकाशदीपने बिहारमधून न खेळता त्याने पश्चिम बंगालमधून खेळण्याचा निर्णय घेतला. बेंगॉल संघाकडून 2019 साली आकाशदीपने रणजी क्रिकेटमध्ये पदार्पण केले. 2020च्या रणजी सीझनमध्ये 16 विकेट्स घेतल्या आणि सिलेक्टरचे लक्ष त्याच्याकडे वेधून घेतले. मग 2022 मध्ये तो IPL मध्ये खेळला. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने 2022 मध्ये त्याला आपल्या संघामध्ये घेतले होते. 2024 मध्ये त्याला भारताकडून कसोटी क्रिकेट खेळण्यास संधी मिळाली. 2024 मध्ये इंग्लंड विरुद्धच त्याने पदार्पण केले होते आणि पहिल्याच सामन्यामध्ये आकाशदीपने 6 विकेट्स घेतल्या होत्या. त्याच्या बॉलिंगमध्येही धारदार होती. 140च्या गतीने तो बॉलिंग करत आहे. आणि दुसऱ्या कसोटीमध्ये 2025 मध्ये आकाशदीपला संधी मिळाली आणि त्याने संधीचं सोनच केलं. दुसऱ्या कसोटीमध्ये आकाशदीपने दोन्ही डावामध्ये 10 विकेट्स घेतल्या. पहिल्या कसोटीमध्ये त्याला संधी भेटली नव्हती, परंतु दुसऱ्या कसोटीमध्ये त्याला संधी भेटली आणि त्याने संधीचं सोनच केलं. आकाशदीपने 10 विकेट्स घेतल्या आणि इंग्लंडला धूळ चारली, इंग्लंडला नसतानाबूत केले. तर अशी आहे आकाशदीपची संघर्षमय कहाणी. झिरो पासून ते हिरो बनण्यापर्यंत आकाशदीपची कहाणी. तर मित्रांनो, आपणास आकाशदीपची कहाणी आवडली असेल, आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.